चेहऱ्यावर खूप जास्त pigmentation आहे आणि बरेच उपाय करून तुम्ही थकला असाल तर हा जो व्हिडिओ आहे तुमच्यासाठीच आहे. संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता पहा, खूप छोटासा व्हिडिओ होणार आहे, पण तुम्हाला हा जो मी उपाय सांगणार आहे तो शंभर टक्के वर्क करणार आहे. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. नमस्ते माय टू फॅमिली, कशा तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. तर बघा, या व्हिडिओमध्ये आपण pigmentation खूप साधा सोपा उपाय पाहणार आहोत आणि तेही फक्त आणि फक्त दोन वस्तूंपासून हा ही जी रेमेडी आहे ती बनवणार आहोत. तर बघा, आपल्याला पहिली जी वस्तू लागणारी आहे ती म्हणजे ॲलोवेरा जेल. विकतचं ॲलोवेरा जेल घ्यायचंय आपल्याला. तर मी इथं पतंजलीचं ॲलोवेरा जेल जे आहे ते वापरते. भरपूर प्रमाणामध्ये मी ॲलोवेरा जेल वापरते, तुम्हाला अगोदर सुद्धा सांगितलेलं आहे. तर आपल्याला छोट्या चमच्याने एक चमचा ॲलोवेरा जेल घ्यायचा आहे आणि त्यामध्ये दुसरी जी वस्तू आहे ती कोणती आहे तर ती आहे हळद. कस्तुरी हळद जर तुमच्याकडे असेल तर खूप चांगली गोष्ट आहे. कस्तुरी हळद जी आहे छोट्या चमच्याने अर्धा चमचा घालायची आहे आणि किचनमधली जर हळद तुमच्याकडे असेल तर ती घालायची आहे पाव चमचा. किचनमधली हळद जी आहे ती स्ट्रॉंग असते, त्यामुळं आपल्याला फक्त अर्धा चमचा ही हळद घ्यायची आहे. म्हणजे कस्तुरी हळद अर्धा चमचा घ्यायची आहे आणि किचनमधली हळद जर घेणार असाल तर पाव चमचा घ्यायची आहे, कारण की ती स्ट्रॉंग असते. तर बघा, हे या सगळ्या दोन्ही वस्तू ज्या आहेत त्या व्यवस्थित मिक्स करायच्या आहेत. व्यवस्थित मिक्स केल्यानंतर धुतलेल्या चेहऱ्यावरती आपल्याला याला अप्लाय करायचं आहे. फक्त लावून ठेवायचं नाहीये, तर हलक्या बोटाने याला मसाज द्यायचा आहे. साधारणतः पाच ते सहा मिनिटासाठी आपल्याला मसाज द्यायचा आहे आणि त्यानंतर थंड पाण्याने आपल्याला काय करायचंय, चेहरा धुवायचा आहे. पण चेहरा धुण्या अगोदर दहा मिनिट रिलॅक्स तुम्ही झोपू शकता, रिलॅक्स बसू शकता, एकदम रिलॅक्स राहायचंय. ते चेहऱ्यावरती ठेवूनच ॲलोवेरा जेल आणि हळद जी आहे ती चेहऱ्यावरती ठेवूनच आपल्याला काय करायचंय, दहा मिनिटासाठी किंवा पंधरा मिनिटासाठी आपण रिलॅक्स करणार आहोत, झोपणार आहोत म्हणा किंवा आराम करणार आहोत, पेपर वाचा, चहा प्या, काय जे पण असेल ते तुम्ही करू शकता. आणि दहा ते पंधरा मिनिटानंतर थंड पाण्याने तुम्ही हा चेहरा धुवून घ्यायचा आहे. चेहरा धुण्यासाठी थंड पाणी जर नसेल तर बर्फ दो, बर्फाचे दोन चार तुकडे यामध्ये घालू शकता. जर थंड पाणी असेल तर खूपच चांगली गोष्ट आहे. थंड पाण्याने एकदम नॉर्मल, अ, चेहरा धुवायचा आहे, म्हणजे फेस वॉश वगैरे वापरायचं नाहीये, फक्त आणि फक्त पाण्याने चेहरा धुवायचा आहे. आणि त्यानंतर असं तुम्हाला किती दिवस करायचं आहे, असं तुम्हाला डेली करायचं आहे. म्हणजे रात्री झोपताना तरी करा, नाही म्हटलं तर सकाळी रुटीनमध्ये तर ठेवा, पण डेली करायचं आहे एक महिन्यानंतर. आणि तुमचं जे पण pigmentation वगैरे आहे एक महिन्यानंतर गायब झालेलं तुम्हाला दिसणार आहे. अजिबात कुठलेही डाग, खूप जर चिवट डाग असतील तर मग त्यासाठी थोडंसं आणखीन कालावधी तुम्हाला द्यावं लागणार आहे एक महिन्याच्या वर. पण या पद्धतीनं डेली तुम्ही हे फॉलो केलात तर तुमचे pigmentationचे जे डाग आहेत ते जाणार आहेत. तर अशा पद्धतीनं तुम्ही डेली यूज, डेली फॉलो करा. अशा पद्धतीने हा व्हिडिओ लक्षात आला असेल, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सुद्धा सबस्क्राईब करून नक्की वाचा. चला परत एका नवीन व्हिडिओमध्ये, बाय.